میں تو پورا ہمم عمر 12 نمبر عمر بول رہا ہوں پرمونی میچ اے کیا کروں سارے کیا مدد رہی کون لائے لائے Thank you. फोटो काढून खाजी भावले वाटले मी गेले तुमच्याकडे तुरी गेले तुमच्याकडे तब्बल पाच लाख टन कांदा खरेदी करण्याची घोषणा केंद्र सरकारकडून करण्यात आली होती परंतु हा कांदा खरेदी करताना नाफेड आणि एन सी सी एफच्या मार्फत जो काही दरवर्षी दर ठरवला दर जातो तो दर ठरवण्याचे अधिकार यावर्षी ग्राहक संरक्षण मंत्रालयाने स्वतःकडे ठेवले आहे त्यामुळे दररोजचा जो कांदा दर नाफेडच्या आणि एन सी सी एफच्या खरेदीसाठी जाहीर होतो होता त्याऐवजी आता नाफेडचा आणि एन सी सी एफचा दर ग्राहक सं संरक्षण मंत्रालय दिल्लीतून ठरवत असून हा दररोजचा दर ठरवण्याऐवजी आठवड्याचा एकदाच दर ठरवला जातो त्यामुळं शेतकऱ्यांना आज बाजार समित्यात मिळणाऱ्या कांद्याच्या दरापेक्षाही नाफेड एन सी सी एफचा दर कमी आहे शेतकऱ्यांचा या सरकारच्या कृतीला पूर्ण विरोध असून शेतकऱ्यांकडून नाफेडला कांदा देणं बंद करण्यात आलं आहे नाफेड आणि एन सी सी एफने जर शेतकऱ्यांचा कांदा थेट घ्यायचा असेल तर किमान चार हजार रुपये प्रति क्विंटलचा दर द्यावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करण्यात येत आहे